नाशिक सातपूर शहरात परप्रांतीय 19 वर्षीय तरुणाचा खून. सातपूर. नाशिक शहरात अनेक दिवसांपासून गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. हल्ले, हत्या या घटना तर एक दिवसाआड घडत आहे. नाशिकमधील सातपूर परिसरात सर्वाधिक गंभीर गुन्ह्यांचा आलेख हा उंचावत आहे. गेल्या आठवड्यात शाळकरी विद्यार्थ्याच्या बॅगेत हत्यार सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. मात्र आज सातपूर येथे एका 19 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने हत्या झाल्याने नाशिक शहर पुन्हा एकदा हादरले आहे. सातपूर परिसरात पोलिसांचा धाक हा उरलेला नसल्याचं चित्र या घटनेतून पुन्हा एकदा समोर येत आहे. महेंद्र हा सातपूर येथील एका हॉटेलमध्ये कामाला होता. अक्षय सिंग याची आज सकाळी पाईपलाईन रोड परिसरात रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच तात्काळ सातपूर पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची माहिती घेऊन पोलीस तपास करत आहे. पंचनामा करून मृत महेंद्र सिंग ताब्यात घेतलाय. पोलिसांनी मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात रवाना केला आहे. महेंद्र सिंग हा मूळचा नेपाळ येथील असल्याची माहिती मिळत आहे. तो एका हॉटेलमध्ये कामाला होता. आज सकाळी त्याची हत्या झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. ही हत्या नेमकी कशी झाली आणि का झाली हे अद्याप स्पष्ट झाले नाही. सातपूर पोलीस या संदर्भात तपास करत आहे. दरम्यान सातपूर येथील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या 19 वर्षीय युवकाची हत्या झाली, तर गेल्या काही दिवसांपूर्वी दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या बॅगेत कोयता सापडला होता. हा खून पूर्ववैमनस्यातून झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या परिसरात 18 वर्षाखालील तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात टोकाचे वाद सुरू असून गुन्ह्याच्या घटना समोर आल्या होत्या. मात्र ही हत्या स्थानिक टोळी युद्धातून झाली असावी असा देखील अंदाज वर्तवला जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.